उबाठा गटाची अवस्था सध्या ढिगळं पडलेल्या छपरासारखी झाली आहे. कोणत्या ना कोणत्या भागातून सतत गळती सुरूच आहे. कोकणात तर पक्ष पार अस्ताला जाण्याच्या मार्गावर दिसतोय. आपले शिलेदार Rajan Salvi यांच्या शिवसेनेतील प्रवेशाची सल उद्धव ठाकरेंच्या मनात ताजी असतानाच आता पुन्हा एका दुसऱ्या शिलेदाराने मनातील खंत उघडपणे बोलून दाखवली आहे. त्यामुळे सध्या हा दुसरा शिलेदार देखील उबाठा गटाला रामराम ठोकणार का अशी चर्चा आहे. उबाठातील हा शिलेदार म्हणजे आमदार Bhaskar Jadhav. भास्कर जाधवांनी सलग दुसऱ्यांदा आपल्या मनातील खंत व्यक्त केली. त्यामुळे कोकणातील उबाठा गटाचे एकमेव आमदार Bhaskar Jadhav देखील पक्षात नाराज आहेत का? ते नेमकं काय म्हणाले आणि भविष्यात ते सुद्धा ठाकरेंची साथ सोडणार का, याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आर्य मांजरेकर. 2 दिवसांपूर्वी उबाठा गटाचे राजापूर लांजा मतदारसंघाचे माजी आमदार Rajan Salvi यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. या धक्क्यातून अजून पक्ष सावरलेला नसतानाच आता भास्कर जाधवांनी बॉम्बगोळा टाकला. मला माझ्या क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी मिळाली नाही अशी खंत त्यांनी व्यक्त केली. माझी राजकारणातील सुरुवात होती त्यावेळी बाळासाहेब ठाकरेंसमोर शिबिरांमध्ये भाषण करण्याची संधी मला मिळायची. त्यावेळी बाळासाहेब ठाकरे मनोहर जोशींना अनेकदा सांगायचे की या पोराला Maharashtra त फिरवा, या पोराला Maharashtra त फिरवलं तर ग्रामीण भागातील तळागाळातील माणूस आपल्या पक्षाशी जोडला जाईल. Shivsena प्रमुखांचे आणि त्यानंतर शरद पवारांचे आशीर्वाद मला लाभले. Maharashtra त मला मानणारा वर्ग आहे. Maharashtra त मी लोकांशी बोलतो, त्यांच्याशी संवाद साधतो. यात कुठलाही नाटकीपणा किंवा लबाडी नसते. खोटं बोललेलं मला आवडत नाही. Maharashtra तील लोकांना हे भावतं, पण माझं दुर्दैव प्रत्येक वेळी मला आडवं आलंय. मला माझ्या क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी मिळू शकली नाही, याची अनेक कारणं आहेत, असं ते एका वृत्तवाहिनीशी बोलताना म्हणाले. त्यानंतर आता Bhaskar Jadhav देखील पक्षात नाराज आहेत का अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या. यावर Bhaskar Jadhav यांची काही खंत असल्यास आम्ही त्यांच्याशी चर्चा करू असं संजय राऊत म्हणाले. तर मंत्री उदय सामंतांनीही याबाबत एक सूचक प्रतिक्रिया दिली. Bhaskar Jadhav विधिमंडळातील वरिष्ठ आमदार आहेत, त्यांच्यात संघटन कौशल्य आहे, त्यांनी अनेक प्रमुख पदांवर काम केलंय, त्यामुळे अशा व्यक्तीचे मार्गदर्शन भविष्यात आम्हाला मिळाल्यास आम्ही स्वागत करू असं ते म्हणाले. शिवाय Bhaskar Jadhav यांच्यातील कौशल्याचा उपयोग करून घेण्यास काही लोक कमी पडले असा टोलाही त्यांनी ठाकरेंना लगावला. तसं पाहिलं तर भास्कर जाधवांकडून नाराजी व्यक्त करण्याची ही पहिलीच वेळ नाही. आपल्या पक्षाची आता जवळजवळ काँग्रेसच झाली आहे असं विधान त्यांनी बरोबर एक महिन्यापूर्वी केलं होतं. त्यावेळीही त्यांच्या नाराजीची बरीच चर्चा रंगली होती. खरं तर विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या कोकणात उबाठा गटाला जोरदार फटका बसला. तळ कोकणात तर Bhaskar Jadhav यांच्या रूपात त्यांच्याकडे फक्त एक जागा शिल्लक राहिली. त्यात चिपळूण विधानसभेचं तिकीट आपल्या मुलाला मिळावं अशी भास्कर जाधवांची इच्छा असल्याचीही चर्चा होती. मात्र उद्धव ठाकरेंनी फारसं लक्ष न दिल्यानं किंवा ती जागा हक्काने मागून न घेतल्यानं जाधवांची ही इच्छा अपूर्णच राहिली.
गेल्या काही दिवसांपासून घडत असलेल्या वेगवेगळ्या घडामोडी पाहता उबाठा गटाचे काही खासदार शिवसेनेच्या संपर्कात असल्याचं जवळपास निश्चित झालंय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde च्या पुरस्कार सोहळ्यावेळी उबाठा गटाचे खासदार संजय दीना पाटील उपस्थित होते. त्यामुळे ऑपरेशन टायगरची चाहूल लागताच आदित्य ठाकरे तडक दिल्लीवारीही करून आले. शिवाय यावेळी त्यांनी आमच्या परवानगीशिवाय कुणीही सत्ताधारी पक्षातील नेत्यांच्या कार्यक्रमांना जाऊ नये असे आदेश जारी केले. विधानसभा निवडणुकीतील पराभवाने खचल्यानंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये उबाठा गटाकडून पुन्हा एकदा उभारी घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. शिवाय या निवडणुका स्वबळावर लढण्याचा नाराही देण्यात आला. मात्र असं असताना ठाकरेंचे अनेक पदाधिकारी आणि नगरसेवक शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहेत. कोकणात तर उबाठा गटाचा पार सुपडासाप होण्याच्या मार्गावर आहे. शिवाय आता भास्कर जाधवांसारख्या बड्या नेत्याने बोलून दाखवलेली ही खंत यामुळे उबाठा गटाची अवस्था सध्या दयनीय आहे यात शंका नाही. तुम्हाला काय वाटतं, येत्या काही दिवसात कोकणात उबाठा गट नेस्तनाबूत होणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.